विनोद शहरामध्येच राहत होता. तो चांगली नोकरी करत होता. खूप दिवसानंतर त्याच्या मित्राच्या आईच्या मृत्यूची बातमी कळाली. त्यानंतर तो लगेच गावाकडे जाण्यासाठी निघाला. तो शहरातून त्याच्या गावी जात होता. तसं तर जाणं एवढं महत्त्वाचं नव्हतं, परंतु त्याने विचार केला की या निमित्ताने जुने मित्र आणि जुन्या नातेवाईकांना भेटणं होईल, ज्यांना या व्यस्त जीवनशैलीमुळे आणि वेळेच्या अभावी माझं भेटणं झालंच नाही. थंडीचे दिवस होते आणि रस्तासुद्धा दोन तासाचाच होता. त्यामुळे बसमध्ये बसून तो आरामात डुलक्या घेत गावाकडे निघाला होता. तेव्हा अचानक बस थांबल्यामुळे त्याचे डोळे उघडले. तेव्हा बघितलं की बस गावापासून थोड्या अंतरावरच एका रेल्वे फाटकाजवळ थांबली आहे. ट्रेन येणार होती म्हणून फाटक बंद झालं होतं. त्यामुळे बस ट्रेनची वाट बघत थांबली होती. थंडीचे दिवस होते, तर तो विचार करू लागला की जेवढा वेळ बस थांबते तेवढ्या वेळात आपण हॉटेलवर जाऊन एक कप चहा पिऊन यावा. असा विचार करून तो बसमधून खाली उतरतो आणि हॉटेलवरती जातो. चहा पिण्यासाठी तो तिथे बसलेला असतो. एक गरम गरम चहाची ऑर्डर देतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. तेवढ्यातच हॉटेलच्या मालकाचा जोरात ओरडण्याचा आवाज येऊ लागतो, ज्याच्याकडे विनोदचं लक्ष जातं. अगं ए म्हातारे, लवकर हात चालव आणि लवकरात ती भांडी धू. कधीपासून ते खराब ग्लास पडले आहेत. बस थांबली आहे, खूप सारे लोक चहा पिण्यासाठी येतील. आत्ताच पटकन ती भांडी धुवून घेऊन ये. तो हॉटेलवाला त्या म्हाताऱ्या बाईला ओरडत होता. तिकडून एकदम शांत आवाजात उत्तर आलं, हा मालक, लगेच घेऊन येतो. आणि एवढं बोलून ती म्हातारी महिला लवकरात लवकर <clears throat> काचेचे ग्लास धुवायला लागली. जेव्हा त्या म्हाताऱ्या बाईकडे त्याने पाहिलं तेव्हा त्याला तिचा चेहरा ओळखीचा वाटत होता. तसं काही त्या महिलेला तो खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. त्याने तिला कुठेतरी पाहिलं आहे, परंतु कुठे पाहिले आहे काहीच आठवत नव्हतं. तो त्याच्या डोक्यावर जोर देऊन विचार करत होता, परंतु त्याला काहीच आठवत नव्हतं की त्या महिलेला शेवटी आपण कुठे बघितलं आहे. निर्जीवसारखा सुकलेला चेहरा आणि फाटलेली साडी घालून ती महिला वारंवार आपलं डोकं त्या साडीने झाकत होती. त्याने खूप वेळ प्रयत्न केला तरीही त्याला काही आठवलंच नाही की तिला कुठे पाहिले आहे शेवटी. तो विचार करतच होता, तेवढ्यातच एक मुलगा चहाचा ग्लास घेऊन बाजूला येऊन उभा राहिला आणि त्याच्या आवाजाने तो विचारातून बाहेर आला. घ्या दादा, चहा प्या. तो मुलगा त्याला चहाचा ग्लास देत म्हणाला. तो चहाचा ग्लास घेतला आणि थंडीमध्ये एक एक घोट करत तो चहाचा आनंद घेत होता. तेवढ्यातच त्याला दिसले की ट्रेनसुद्धा आता गेली आहे आणि त्याच्यासोबत बसमध्ये उतरलेली लोकंसुद्धा आता बसकडे जाऊ लागली आहेत. तेव्हा तो पटकन चहा प्यायला आणि बसकडे गेला.
आणि बससुद्धा निघाली. थोड्याच वेळात तो त्याच्या गावी बस स्टँडवर पोहोचला होता. तिथून रिक्षा घेऊन त्याच्या मित्राच्या घरी तो पोहोचला. त्याचं घर बस स्टँडपासून केवळ दहा मिनिटाच्या अंतरावर होतं. जेव्हा तो प्रकाशच्या घरी पोहोचला तेव्हा तिथे दुःखाचेच वातावरण होते. सगळे लोक दुःखात होते. तो सुद्धा जाऊन प्रकाशचं सांत्वन करत होता आणि त्याच्या आईच्या जाण्यावर त्याचं दुःखही व्यक्त करत होता. त्याला बघून त्याचा मित्र प्रकाशने त्याला मिठी मारली. त्याला आशाच नव्हती की तो इथे येईल. खरं तर जेव्हा त्याची बदली शहरामध्ये झाली तेव्हापासून तो गावी आलाच नव्हता. प्रकाश हा त्याचा लहानपणीचा मित्र होता आणि त्याच्या आईलाही तो काकी म्हणून हाक मारायचा. त्यासुद्धा त्याच्यावरती मुलासारखंच प्रेम करायच्या. आज जेव्हा त्यांच्या मृत्यूची बातमी विनोदपर्यंत पोहोचली तेव्हा तो स्वतःला अडवूच शकला नाही आणि गावाला गेला. आणि म्हणतात ना की आपण कोणाच्या <clears throat> सुखात नाही गेलो तरी चालेल, पण दुःखात नक्कीच गेले पाहिजे. मग प्रकाशने सुद्धा विनोदला टोमणे मारायला चालू केले होते. तू खूप मोठा माणूस झाला आहेस आता, तू आम्हा गरीब लोकांकडे काय येशील, तुझं काय काम आमच्या गरीब लोकांच्याकडे. तेव्हा तो प्रकाशला खूप समजावत होता की नाही, अशी काही गोष्ट नाही रे, बस नोकरीची जबाबदारी आहे, त्यामुळेच मला गावी येता येत नाही. जेव्हा त्या त्यांनी मला मुलाबद्दल विचारलं तेव्हा मी सांगितलं की एक मुलगा आयान इंजिनियर होऊन परदेशी निघून गेला आहे. त्याचं लग्न त्याच्याच पसंतीच्या मुलीबरोबर करून दिलं आहे. जेव्हा मी त्याला एवढं सगळं सांगितलं तर तो अजूनच रागावला की तू मुलाचं लग्न केलंस आणि आम्हाला बोलावलं सुद्धा नाहीस. तेव्हा मी विषय फिरवला आणि म्हणालो की घाईघाईत सगळं करावं लागलं होतं आणि मग झालं सुद्धा असंच होतं की कोणाला सांगायला वेळच मिळाला नाही आणि कोणाला बोलावता सुद्धा आलं नाही. तेव्हा प्रकाश मला हसतच विचारत होता की दुसऱ्या मुलाचं सुद्धा लग्न केलास का आणि मुलगी ती काय करते? तेव्हा मी म्हणालो की नाही, छोट्या मुलाला अजून नोकरी लागायची आहे आणि अन्वी तर अजून खूप लहान आहे, आता शिक्षण घेत आहे. प्रकाश म्हणाला ठीक आहे. तेवढ्यातच वहिनी म्हणाल्या, चला खूप गप्पा गोष्टी झाल्या आणि तुम्ही पण ना गप्पा मारतच राहिला आहात, आराम तर त्यांना करू दिलाच नाही, तर त्यांना कमीत कमी त्यांना जेवण तरी करून द्या. भाऊजी चला जेवायला की आपल्या मित्राला उपाशीच पाठवणार आहात. आणि वहिनींनी मला जेवण वाढायला घेतलं. जेवण झाल्यानंतर मला माझं जुनं घर बघण्याची इच्छा झाली, म्हणून मी प्रकाशला सांगून माझं जुनं घर बघण्यासाठी निघालो, जे आजूबाजूच्या गल्लीतच होतं. खरं तर माझी नोकरी लागल्यानंतर आम्ही जमीन आणि घर विकून शहरात निघून गेलो होतो.
तेव्हा मी घराच्या बाहेर पोहोचलो तेव्हा मी घराला एकटक पाहू लागलो. त्या घराला बघून असं वाटत होतं की माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी ताज्या झाल्या आहेत आणि बस मी एकटाच त्या आठवणीमध्ये हरवलो होतो. शेवटी त्या घरात माझे पूर्ण लहानपण गेले होते. तेवढ्यातच त्या घराचे मालक श्रीकांत राऊत येथे आले आणि जसं त्यांनी मला बघितलं तेव्हा लगेचच त्यांनी मला ओळखलं आणि मला पूर्ण आदराने घरामध्ये येण्याचं आमंत्रण दिलं. शेवटी आपलं ते आपलं असतं. ज्यामध्ये आपलं लहानपण गेलं आहे त्या घरात जायला कोणी नाही अडवणार. त्यांनी घराला कसं ठेवलं आहे आणि कसं सांभाळलं आहे हे बघण्यासाठी लालचेनेच मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर खूप वेळ गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर त्यांनी मला चहा पाजला. चहा प्यायल्यानंतर मी जसा मागे फिरलो तसे माझ्या दुसऱ्या मित्राचे घर दिसले. खूप मोठे तीन चार मजली घर. त्या घराला चांगल्या प्रकारे रंगरंगोटी केली होती, त्यामुळे बाहेरून जणू काही ते चमकतच होते. सुधीर, त्यांना मी मोठा दादा या आदराने आवाज द्यायचो. आता माझ्या मनात उत्सुकता आली की त्यांच्याविषयी जाणून घ्यावे की शेवटी ते कसे आहेत. त्यांची बायको उमावहिनी खूपच चांगल्या मनाची प्रेमळ महिला होती. कोणाला तरी विचारले की आता उमावहिनी इथेच राहतात का? तेव्हा समजले की आता त्या इथे राहत नाहीत. सुधीरदादा आजारी झाल्यानंतर वहिनीने हे घर त्यांच्या औषधाच्या पैशासाठी विकलं आहे आणि स्वतः भाड्याच्या घरात राहत आहेत. पण काही वेळ उपचार केल्यानंतर सुद्धा सुधीरदादा हे जग सोडून गेला. पण त्यांच्यावरती उपचाराने, औषधे, त्यांच्या खर्चामध्ये उमावहिनीची सर्व जमापुंजी संपून गेली. नातेवाईक तर त्यांचे कोणीच नव्हते आणि मुलं असून नसल्यासारखी होती. जेव्हा भाड्याचे पैसे त्यांच्याकडे देण्यासाठी नव्हते तेव्हा घर मालकाने त्यांना टोमणे देऊन शेवटी घराबाहेर काढलेच. आता त्या कोणत्या तरी हॉटेलमध्ये भांडी धुण्याचे काम करतात. तो हॉटेलवाला मालक भांडी धुण्याच्या बदल्यात त्यांना दोन वेळचे जेवण आणि थोडाफार पगार देतो. त्या त्याच्यातच त्यांनी त्यांचा उदरनिर्वाह केला. जसे मी हे सर्व ऐकले तेव्हा माझ्या डोक्यावर जणू काही आभाळच कोसळलं. माझ्या कानावर मला विश्वासच बसत नव्हता. मला वाटत होतं की असे काही होऊ शकते? उमावहिनी एवढ्या वाईट अवस्थेत असू शकतात? शेवटी बिचारी कुठे असेल, कोणत्या परिस्थितीमध्ये असेल? अचानकपणे मला त्या हॉटेलमधील वयोवृद्ध महिलेचा चेहरा मला आठवला. नाही नाही, ती उमावहिनी नाही, असूच शकत नाही. हजारो प्रश्न एका वेळेला माझ्या डोक्यामध्ये घुमू लागले होते. परंतु त्या महिलेचा चेहरा ओळखीचा सुद्धा वाटत होता, ज्या हॉटेलमध्ये ती भांडी धुत होती. पण नंतर असे वाटले की ती उमावहिनी नसेल. उमावहिनी तर किती सुंदर होती. ती महिला खूपच वयोवृद्ध आणि विचित्र दिसत होती.
माझ्या मनादे मनामध्ये खूपच उलथापालथ होत होती. आता मला काही समजतच नव्हते की त्या महिलेचा चेहरा मी कुठेतरी पाहिल्यासारखा ओळखीचा वाटत होता. उमावहिनीचा चेहरा एवढा बदलला आहे की मी तिला ओळखूच शकलो नाही. आता माझ्या मनात अजून जिज्ञासा वाढली. माझ्या मनातील जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी मी त्या व्यक्तीला विचारलं, तुम्हाला माहिती आहे का ओ, उमावहिनी कोणत्या हॉटेलमध्ये काम करते? तेव्हा तो म्हणाला, मी पूर्ण खात्रीपूर्वक तरी नाही सांगू शकत, परंतु जसे लोक म्हणतात ते मी ऐकले आहे की त्यावरून त्या गावाच्या बाहेर हॉटेल आहे, तिथं काम करत असाव्यात. एवढं ऐकून तर माझ्या हृदयातून जणू काही प्राणच निघून गेला. मला माझ्या कानावर विश्वासच बसत नव्हता. आणि सत्य काय आहे, उमावहिनीच्या या परिस्थितीच्या मागचे कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी मला तिथे जायचे होते. मला लवकरात लवकर तिथे पोहोचायचे होते. विनोद पटकन सर्वांना नमस्कार करून तिथून निघाला. मला तिथल्या सर्वांनीच विचारलं की काय झालं, तुम्ही एवढ्या घाई गडबडीत का निघत आहात? तर मी त्या सर्वांना घरी कोणती तरी इमर्जन्सी काम आला आहे असं सांगितलं. असं कारण सांगून मी पटकन तिथून रिक्षा पकडून हॉटेलकडे निघालो. मी मनातल्या मनात स्वतःला दोषच देत होतो <clears throat> की शेवटी मी उमा वहिनीला कसे ओळखले नाही. मी तिथे पटकन पोहोचून तिकडे इकडे पाहू लागलो, परंतु मला उमा वहिनी कुठेही दिसली नाही. मग मी त्या छोट्या मुलाला माझ्याजवळ बोलवलं, ज्याने मला दुपारी चहा दिला होता. मी त्याला विचारलं की ती वयोवृद्ध महिला कोठे आहे जी दुपारी इथे ग्लास धुत होती? तेव्हा त्या मुलाने मला इशारा करून तो मला हॉटेलच्या पाठीमागे घेऊन गेला. तिथे पोहोचल्यानंतर मी पाहिलं की वहिनी खूप साऱ्या भांड्यासमोर बसून ती भांडी साफ करत होती. तिची मान खालच्या बाजूला झुकली होती, कारण ती तिच्या कामामध्ये व्यस्त होती. त्यामुळे मी तिला पाहिलं नाही. त्यावेळी मात्र मी तिचा चेहरा लक्षपूर्वक पाहिला, तेव्हा मला ती ओळखायला आली. अरे, ही तर माझी उमावहिनीच आहे, माझ्या सुधीरदादाची बायको. जेव्हा मी वहिनी असा आवाज दिला तेव्हा तिने मान वर केली, पण मला ओळखण्याचा ती प्रयत्न करू लागली, पण तिने मला ओळखलं नाही. मग मी तिला म्हणालो, कोण तुम्ही? तसेही माझे वयसुद्धा झाले होते, केसही पांढरे झाले होते, कदाचित त्यामुळे तिने मला ओळखलं नाही. आता मी तिला सांगितले की वहिनी, मी आहे तुमचा दीर विनोद, तुमचा जुना शेजारी. माझे नाव ऐकताच तिने पटकन मला ओळखले आणि म्हणाली, विनोद तू इथे कधी आलास? खूप वर्षांनी पाहायला मिळालास रे तू. आता तर तुझे केससुद्धा पिकले आहेत आणि शरीर वृष्टीसुद्धा बदललेली आहे, त्यामुळे मी तुला ओळखलेच नाही बघ. तू कधी आलास आणि इथे कसा काय हे तुला कसं समजलं? तिने आपले पाण्याने भिजलेले हात तिच्या फाटलेल्या साडीला पुसले आणि इकडे तिकडे पाहून माझ्या बसण्याची व्यवस्था करू लागली. बाजूलाच एक थोडी तुटलेली खुर्ची पाहून तिने ती उचलून माझ्याजवळ आणली.
आणि म्हणाली, बस याच्यावरती. मला तिने खुर्चीवर बसण्यासाठी विनंती केली आणि स्वतः मात्र एका दगडावर बसली होती. खूप वर्षांनी इकडे आला आहेस, आता इकडे कसे येणे झाले तुझे? तेव्हा तुझा सुधीर दादासुद्धा मला एकटीला सोडून निघून गेला आणि मुलं तर माझी कदरच करत नाहीत. एवढे बोलता बोलता तिच्या डोळ्यातून अश्रू आले. वहिनी, आज एका मित्राच्या आईचा मृत्यू झाला आहे, त्यामुळे तेव्हा माझे इकडे येणे झाले. तेव्हा दादाविषयी सुद्धा समजले. त्यापेक्षा जास्त मी तर काहीच बोलू शकलो नाही. ती रडतच होती. कसे तरी करून मी तिला तिचे सांत्वन केले आणि शांत केले तिला. तेव्हा ती म्हणाली, जेव्हापासून तुम्ही इथून निघून गेला तेव्हापासून तुम्ही जणू काही नातेच तोडले आहे. आज एवढ्या वर्षांनी गावाची कशी काय आठवण झाली? वहिनी, क्षमा असावी. मी हात जोडून म्हणालो, जबाबदाऱ्या आणि कामामध्ये व्यस्त झालो, त्यामुळे इकडे कधी येणंच झालं नाही. याचा अर्थ तुझे इकडे कधी येण्याचे मन झाले नाही का? ज्याला गावी येण्याची आवड असते तो कसाही वेळ काढून येतोच. पण तुम्ही लोक जेव्हापासून गाव सोडून गेला त्यानंतर तुम्ही गावाकडे परत मागे वळून पाहिले सुद्धा नाही रे. ज्या घराचा तुम्ही पत्ता दिला होता त्या पत्त्यावर मी चिठ्ठीसुद्धा पाठवली होती, परंतु कोणतेही उत्तर मला आलेच नाही. परत आली चिठ्ठी. अच्छा वहिनी, तू इथून मी ज्या भाड्याच्या घरात राहायला गेलो होतो ते घर मला सहा महिन्यातच सोडावे लागले आणि मी माझ्या स्वतःच्या नवीन घरात राहायला गेलो. पण माझ्या नवीन घराचा पत्ता तुम्हाला मी नाही देऊ शकलो, त्यासाठी मी तुमची हात जोडून माफी मागतो. आता राहू दे या सर्व गोष्टी, जे झालं ते झालं. मला हे सांग की माझा मुलगा अनय कसा आहे? तो माझी आठवण काढतो की नाही? अरे देवा, मी तर किती वेडी आहे. तो माझ्यासारख्या म्हातारीला कसे ओळखेल? किती वर्ष झाली त्याला भेटलोच नाही, त्याने मला पाहिलंच नाही आहे. माहिती नाही त्याला मी आज आठवते की नाही. तो तर मला विसरलाच असेल. नाही नाही वहिनी, अनयला तू खूप चांगल्या प्रकारे आठवतेस. तो तुम्हाला कसं विसरेल? तुम्ही एकट्याच अशा होता की तुमच्याकडून त्याला सख्ख्या आईचे प्रेम मिळाले होते. नाहीतर माझ्या बायकोने अनयचा नेहमीच तिरस्कारच केला आहे. जर तुम्ही नसता तर अनय कसा राहिला असता? मग तुम्ही कशा म्हणत आहात की तो तुम्हाला विसरला असेल? तुमची तर तो आठवण काढतोच वहिनी. या सर्व गोष्टी सोडा, अगोदर हे सांगा की तुमची ही अवस्थ अशी अवस्था कशी झाली आहे? दादाला असे काय झाले होते त्याचा मृत्यू झाला? नक्की काय झाले होते त्याला? काही विचारू नको विनोद. जेव्हापासून तू निघून गेलास तेव्हापासून जणू काही आमचा आधारच निघून गेला. आजारी तर तुझा दादा होताच, तुझ्या समोरच पडू लागला होता तो. पण तू गेल्यानंतर त्याला किडनीचा आजार झाला. मग हळूहळू त्यांना आरामच मिळत नव्हता. ते सतत आजारीच राहू लागले. मग एक दिवस त्यांचा आजार खूपच वाढला. सुरुवातीला तर मी कसेबसे करून माझे दागिने विकून त्यांच्यावर उपचार केले, तरीसुद्धा त्यांना आराम मिळतच नव्हता. त्यांना त्या आजाराने पूर्णपणे घेरले होते. त्याच्या या आजारावर उपचार करण्यासाठी मी स्वतःचे घर विकले.
अशा परिस्थितीमध्ये माझे तारुण्यच माझे दुश्मन बनले. मला कोणीही काम करण्यास ठेवत नव्हते. सर्व महिलांना असे वाटत होते की एका सुंदर स्त्रीला आपल्या घरात कामासाठी ठेवायचे. तेव्हा मी थोडे दूर येऊन हॉटेलमध्ये भांडी धुण्याची नोकरी करू लागली. तो खूपच चांगला माणूस निघाला. त्याने मला दोन वेळचे जेवण आणि राहण्यासाठी खोली दिली. आता देवाकडे एकच प्रार्थना करत आहे की शांतपणे कायमचे माझे डोळे मिटले की झाले. नाही नाही, असे बोलू नका वहिनी. तेवढ्यातच हॉटेलचा मालक वहिनींना शोधत तिथे आला आणि म्हणाला, अच्छा महाराणी इथे बसली आहे. कामधाम काय आहे की नाही तुला? मला हे सांग की तुला इथे काम करण्यासाठी ठेवले आहे की गप्पा मारण्यासाठी? बिचाऱ्या वहिनीने त्याला काहीच उत्तर दिले नाही आणि स्वतः जागेवरून उठली आणि निमूटपणे भांडी धुण्याचे काम करू लागली. आणि तो हॉटेल मालक वहिनीबरोबर मोठ्या आवाजात जे काही बोलला ते मला अजिबात आवडले नाही. मी त्याला म्हणालो की कोणती पद्धत आहे? तुम्ही कोणत्या पद्धतीने समोरील महिलेबरोबर बोलत आहात? तुम्हाला लाज वाटत नाही का एखाद्या महिलेबरोबर असे अर्वाच्य भाषेत बोलणं? त्यावर तो म्हणाला की तू कोण लागतोस हिचा? मी हिच्याबरोबर असेच बोलणार. तू एवढा सभ्य आहेस तर मग तेव्हा कुठे गेला होतास जेव्हा ही भीक मागत काम मागायला आली होती? त्यानंतर तो पुन्हा उमा वहिनीशी उलटसुलट बोलू लागला. ते मला अजिबात सहन झाले नाही. मी त्याची कॉलर पकडत म्हणलं तरीसुद्धा तो शांत झाला नाही. मग मी त्याला एक थप्पड मारली. तेव्हा तो मालकाचा राग खूपच वाढला. तो उमा वहिनीच्या डोळ्यात अश्रू आले. ती बिचारी काहीच न बोलता स्वतःची मान खाली घालून तिचे काम करू लागली होती. परंतु त्या मालकाने तिचा हात पकडला आणि तिला धक्के मारत हॉटेल बाहेर काढले. आता मी वहिनीला घरी घेऊन आलो होतो. माझा मुलगा अनय लहानपणापासून तिच्यावर खूप प्रेम करत होता. सुरुवातीला तर उमा वहिनीने माझ्याबरोबर यायला नकार दिला होता, कारण ती कोणावरही ओझे बनून राहणारी नव्हतीच. जर माझ्या पोटच्या पोरांनीच मला घराबाहेर काढले आहे तर मग मी तुझ्यासारख्या लोकांवर ओझे बनून कसे राहू शकतो? पण त्यानंतर मी खूप वेळा समजवल्यानंतर वहिनी माझ्याबरोबर यायला तयार झाली होती. परंतु तिने एक अट ठेवली होती. तिचे असे म्हणणे होते की मी स्वतः मेहनत मजुरी करून माझे पोट भरेल. त्यावेळी मी सुद्धा तिच्या होला हो मिळवलं आणि मग तिथून मी माझ्या शहराकडे निघालो. शहरात आल्यानंतर वहिनी आमच्याबरोबर तर राहू लागली, पण ती सोबत स्वतःसाठी कुठेतरी काम मिळते का आहे का याची चौकशीसुद्धा करू लागली. पण तिचा कुठेही काम मिळतच नव्हते. एक दिवस आम्ही सर्वजण बसून गप्पा मारत होतो, तेव्हा अनयने एक आयडिया सांगितली, कारण वहिनी खूप चांगलं जेवण बनवत होती. त्यानंतर आम्ही शहरामध्ये एक छोटीशी जेवणाची गाडी लावली. वहिनीसुद्धा त्या गोष्टीने खूप खुश झाली आणि काम करण्यास तयार झाली. सुरुवातीला आम्ही लोकांना खूपच कमी किमतीमध्ये जेवण चांगले उपलब्ध करून देऊ लागलो. हळूहळू वहिनीच्या हातचे जेवण खाल्ल्यानंतर आमच्या इकडच्या जेवणासाठी ग्राहकांची पसंती दिवसेंदिवस वाढू लागली. आता मात्र उमा वहिनीची अवस्था सुधारू लागली आणि ती खुशही राहू लागली. वहिनीला खूप खुश पाहून मला सुद्धा बरे वाटत होते की कमीत कमी कोणत्या ना कोणत्या प्रकारे मी त्यांची मदत करण्यात यशस्वी झालो आहे. त्यानंतर आम्ही हळूहळू त्या जागी एक छोटेसे हॉटेल उघडले. जो ग्राहक जेवणासाठी येत होता तो जेवणाची प्रशंसा केल्याशिवाय परत जातच नव्हता. आता आमचे काम एवढे वाढले होते की आम्हाला अजून एक कामगार ठेवावा लागले. आता आमच्या हॉटेलमध्ये लोक घरी जेवणसुद्धा मागवू लागले होते आणि आम्ही हळूहळू लोकांची मागणी पूर्ण करतच होतो. हळूहळू आम्ही एका गाडीवरून एक छोटंसं हॉटेलवर आणि एका छोट एक मोठ्या रेस्टॉरंटपर्यंत कसे पोहोचलो आमच्या आम्हाला समजले नाही. उमा वहिनी आता एका मोठ्या रेस्टॉरंटची मालकीण आहे. या अगोदर तिची स्वतःची परिस्थिती अशी होती की एका छोट्या हॉटेलमध्ये भांडी घासून कसं तरी स्वतःचे पोट भरत होती. ती आज माहिती नाही कितीतरी लोकांना नोकरी देत आहे आणि बेघरांना आधार देत आहे. रस्त्यावर कोणीही मजूर मिळाला तर ती नेहमीच त्याची मदत करत होती. आज वहिनीने स्वतःचे एवढे मोठे रेस्टॉरंट घेतले आहे. आता तिच्याकडे खूप मोठा बंगला आहे, स्वतःची गाडी आहे, कोणत्याही गोष्टीची तिच्याकडे कमीच नाही आहे. आता वहिनी फक्त बसून ऑर्डर देत असते. आणि आज आम्ही अजून एक नवीन रेस्टॉरंट उघडले होते आणि तिथे उमा वहिनी आली होती. आणि आज त्यांच्या मुलांनी व सुनेनी म्हणजेच प्रदीप आणि मेनकाने उमा वहिनींना एवढ्या मोठ्या उंचीवर पाहिले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. कारण त्यांना आशाच नव्हती की कारण ज्या आईला त्यांनी धक्के मारून घराबाहेर काढून एक एक वेळ जेवणाच्या घासासाठी दारोदारी भीक मागण्याची वेळ आणली होती, पण आज तीच आई अचानकपणे त्यांच्यासमोर अशा प्रकारे येऊन उभी राहिली की याची त्यांनी कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता. पण त्यांना विचार करण्यासाठी संधीच मिळाली नाही, कारण गर्दीच एवढी होती की त्यामुळे ते दुरूनच उमा वहिनीला पाहू शकले. एवढी संपत्ती, एवढा नावलौकिक पाहून प्रदीप आणि मेनकाच्या मनामध्ये लालसा निर्माण झाली. त्यांनी कसे तरी करून उमा वहिनीच्या बंगल्याचा पत्ता शोधला आणि आपल्या आईच्या बंगल्यावर पोहोचले. दरवाजा बाहेर गेल्यानंतर आई आई ओरडू लागले. आई बघ, तुझी सून आणि मुलगा तुला आपल्याबरोबर घेऊन जाण्यासाठी आले आहेत. तेव्हा शिडीवरून उतरणारी उमा वहिनी म्हणाली, कोण आहात तुम्ही दोघे? मी तुम्हा दोघांनाही ओळखत नाही. आणि सिक्युरिटी गार्डला आवाज देत म्हणाली, सिक्युरिटी, सिक्युरिटी, हे दोघेही आतमध्ये कसे आले? तुम्ही लोक तुमची कामं नीट नाही करू शकत का? आत्ताच्या आत्ता या दोघांना गेटबाहेर काढा. आणि हा, यापुढे जर हे दोघे गेटबाहेर दिसले तरी यांना कधीच आतमध्ये सोडू नका. सिक्युरिटी गार्ड उमा वहिनीची माफी मागत प्रदीप आणि त्याच्या बायकोला दोघांनाही गेटच्या बाहेर काढतो. तिच्याकडे आता ते दयेची भीक मागत ओरडत होते, परंतु वहिनीने त्यांना माफ केले नाही. त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा आज उमा वहिनीने दिलीच होती. आज सुद्धा उमा वहिनी माझ्या पूर्ण कुटुंबासोबतच राहते आणि आम्ही सर्वजण खूप खुश आहोत. आणि उमा वहिनी तिच्यासारख्या बेवारस महिलांची मदत करतच असते. तिच्या सर्व संपत्तीचा वारसदार म्हणून तिने माझ्या मुलाचे नाव दिले आहे, परंतु त्यातील काही संपत्ती तिने अगोदरच बेवारस मुलींसाठी राखीव ठेवली आहे. पण तिने माझ्या मुलाचा स्वभाव ओळखून त्याला नीट समजावले आहे की आपण जर गरजवंताला मदत केली, त्याच्या अडचणीच्या काळात आपण त्याचा आधार बनलो तर आपल्याला खूप मोठे पुण्य मिळते आणि हे पुण्यच आपल्या कामी येते. बाकी आपण कितीही करोडोची संपत्ती कमवली तरी ती आपल्याला इथेच सोडून जायची आहे. म्हणून माझ्यापुढे तुला हे कार्य असेच चालू ठेवायचे आहे. आता आम्ही सर्वजण उमावहिनीचे ध्येय, त्याच्या आतील तळमळ आणि परोपकार वृत्ती घेऊन समाजातील गरजवंतांना त्यांच्या आवश्यकतेनुसार मदत करतो. अशा लोकांचे आम्हाला खूप आशीर्वाद मिळत आहेत. त्यामुळे आम्हाला आमच्या सर्वांच्याच हातून एक चांगले काम घडत असल्याचे समाधान आम्हाला मिळत आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण काहीही कमावतो, सर्व गोष्टी आपल्याला मिळतातच, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत समाधानाचे आयुष्य जगणे खूप महत्त्वाचे आहे. हाच विचार आम्ही उमावहिनीकडून शिकलो आहोत आणि इतरांनीही शिकवत आहोत. तर विनोदने गावाकडे जाऊन ज्यावेळी उमावहिनींना पाहिलं तेव्हा त्याने घेतलेला निर्णय अतिशय योग्य होता. त्यामुळे उमावहिनीच्या आयुष्याला नवीन वळण मिळालं व त्यांना नवीन जीवन जगण्याची दिशाही मिळाली. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जो कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर अशाच मनोरंजक तसेच हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशन नक्की दाबा.